तर मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील बारा आरोपींपैकी तीन आरोपी हे नागपूर या ठिकाणी असून या कारागृहात ते शिक्षा भोगतायत. मुंबई लोकल बॉम्बस्फोट प्रकरणी एकूण बारा आरोपी, त्यातील तीन आरोपी हे शिक्षा भोगतायत. बारा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. मात्र यापैकी बारा आरोपींपैकी तीन आरोपी हे नागपूर मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगतायत. तर या कारागृहाबाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
दोन हजार सहाच्या मुंबई लोकल ब्लास्ट प्रकरणातील संपूर्ण आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाने जे आहे निर्दोष मुक्त केलेले आहे. त्यापैकी नागपूर मध्यवर्ती कारागृहामध्ये जे आहे तीन आरोपी जे आहेत त्यांनी ते शिक्षा भोगत होते. त्यापैकी एका आरोपीला फाशीची शिक्षा तर उर्वरित दोन आरोपींना जे आहे जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती देण्यात आली होती. मात्र आता जे आहे या प्रकरणामध्ये जे आहे बारा जे आरोपी आहेत त्यांना जी शिक्षा देण्यात आली होती, बारापैकी एकाचा जो मृत्यू आहे तो कोविड काळात झालेला झाल्याची माहिती जी आहे ती पुढे आली होती. मात्र त्यापैकी अकरा आरोपींना आणि सोबतच संपूर्ण जितके आरोपी आहेत त्यांना जे आहे निर्दोष मुक्तता करण्यात आल्याचं आपल्याला माहिती जी आहे प्राप्त झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये जे तीन आरोपी आहेत त्यापैकी नावीद हुसेन राशिद हुसेन खान, एतेशाम कुतुबुद्दीन सिद्दीकी, अली आलम शेर शेख अशी या तिघांची नावं आहेत. आणि आज जी बातमी आपल्या पुढे येत आहे ती मुंबई हायकोर्टाने संपूर्ण आरोपींना निर्दोष मुक्त केलेले आहे. आता या बारापैकी एक मृत्युमुखी झालेला आहे, मात्र अकरा जे आरोपी आहेत ते राज्यातील चार वेगवेगळ्या कारागृहात ठेवण्यात त्यांना शिक्षा देण्यात आली होती. मात्र त्यातले तीन आरोपी जे आहेत नागपुरात होते. आता या पुढचं जे आव्हान आहे राज्य शा राज्य शासन जे आहे ते या आदेशाचं पालन करते की या आदेशाला घेऊन जे आहे सुप्रीम कोर्टाकडे म्हणजेच उच्च न्यायालयाकडे जाते का, हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra news, नागपूर.